नमस्कार मित्रो हो मित्रो हो लाडकी बहीण योजनेचा पुढील येणारा सहावा हप्ता हा एकवीसशे रुपयेचा मिळणार का पंधराशे रुपयेचा मिळणार? चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलेलं आहे. महायुतीचं सरकार लवकरच आता स्थापन होईल. पण महायुती सरकारने जे जाहीरनाम्यामध्ये घोषणा केलेली होती की लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येतील महायुतीचं सरकार आल्यानंतर, त्यामुळे आता आपल्याला प्रश्न पडलेला आहे की महायुतीचं सरकार तर आलेलं आहे आणि याच महायुती सरकारने निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती आणि या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील केलेले आहेत. पाच हप्ते नोव्हेंबरपर्यंतचे हे जमा देखील झालेले आहेत. आता या महिलांना पुढील येणारा सहावा हप्ता हा एकवीसशे रुपयेचा मिळणार का पंधराशे रुपयेचा? कारण महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे महायुती सरकारने जी घोषणा केलेली होती, जाहीरनाम्यामध्ये जे प्रकाशित केलेलं होतं त्यानुसार आता पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये हे डिसेंबरच्या सहाव्या हप्त्यापासूनच मिळणार का? तर मित्र हो, डिसेंबरच्या सहाव्या हप्त्यापासून आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, तर डिसेंबरचा जो काही सहावा हप्ता आहे हा आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार, पंधराशे रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण मित्र हो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यासाठी आणि येत्या सहावा डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील पंधराशे रुपये जमा करण्यासाठी महायुती सरकार जेव्हा ऑलरेडी आधी सत्तेमध्ये होतं त्यावेळेस त्यांनी निधीची तरतूद ऑलरेडी करून ठेवलेली आहे. त्यामुळे येत्या डिसेंबरमधील सहावा हप्ता जो आहे तो तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर आता पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याची किती तारखेपर्यंत पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होतील हे देखील जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रो, आता हे एकवीसशे रुपये नेमके कधी जमा होतील, कोणत्या महिन्यापासून जमा होतील हे देखील आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून जाणून घेतलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून एकवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये कोणत्या महिन्यापासून जमा होतील आणि यासाठी सरकारला नेमकं काय करावं लागणार आहे, काय सरकारची नेमकी प्रोसिजर असणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. त्यामुळे मित्र हो, एकवीसशे रुपये आपल्या खात्यामध्ये कोणत्या महिन्यापासून जमा होतील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. तर मित्र हो, आता डिसेंबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा, हा सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्येच या संदर्भातील निर्णय घेतला जाईल आणि डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता लाडकी बहीण योजनेचा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये दहा डिसेंबरच्या आतमध्ये साधारण जमा केला जाऊ शकतो. आता या संदर्भात मित्र हो, जी काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.